भविष्यकाळात भगवान विष्णूचा दहावा अवतार. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की कलियुगाचा अंत कसा होईल? जेव्हा पृथ्वीवर अधर्म, पाप आणि अराजकता आपल्या चरमावर पोहोचेल, तेव्हा भगवान विष्णू आपल्या दहाव्या अवतारात कल्की अवताराच्या स्वरूपात पृथ्वीवर अवतार घेतील. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कल्की अवताराचे रहस्य, त्याचा जन्म, त्याची शक्ती आणि त्याचा उद्देश. शास्त्रांच्या अनुसार कल्की अवतार एक महान योद्धा म्हणून पृथ्वीवर येतील, जे पाप आणि अधर्माचा नाश करतील आणि सत्य आणि धर्माची स्थापना करतील. कल्की अवतार कधी येतील, त्यांचा जन्म कुठे होईल, त्यांचे उद्दिष्ट काय असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि या अवताराची अद्भुत कथा जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK twenty four. UTHINK twenty four, जिथे विचार थांबत नाहीत आणि कथा मनाला भिडतात. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. पण मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. कलयुगाच्या समाप्तीवर आणि अधर्माच्या अवस्थेवर आधारित ही कथा भगवान विष्णूच्या दहाव्या अवताराविषयीची आहे, ज्याला आपण कल्की अवतार म्हणून ओळखतो. या भविष्यवाणीचा उल्लेख शास्त्रांमध्ये आणि पुराणांमध्ये केला आहे आणि विश्वास केला जातो की जेव्हा पृथ्वीवर पाप आणि अधर्म आपल्याला उच्चतम बिंदूवर पोहोचेल, तेव्हा भगवान विष्णू कल्की अवतार म्हणून प्रकट होणार आहेत आणि संसाराला वाचवणार आहेत. शास्त्रानुसार कल्की अवतार जेव्हा त्रेतायुग आणि द्वापरयुग संपले आणि कलियुगाची सुरुवात झाली, तेव्हा माणसांनी सत्य, धर्म आणि प्रामाणिकतेला सोडले होते. अधर्माचं विस्तारण झालं आणि लोक पापामध्ये बुडत होते. अशा परिस्थितीत शास्त्रांमध्ये एक भविष्यवाणी केली गेली की जेव्हा कलियुग आपल्या चरमस्थितीत पोहोचेल, तेव्हा भगवान विष्णू आपल्या दहाव्या अवतारात म्हणून कल्की रूपात पृथ्वीवर प्रकट होतील. कल्की अवताराचा जन्म एक ब्राह्मण कुटुंबात होईल, जो भारताच्या एका लहानशा गावी असलेल्या शंभर गावात राहील. शंभर गावाशी संबंधित अनेक रहस्यमय गोष्टी प्रचलित आहेत. हे ठिकाण अदृश्य मानले जाते आणि इथे केवळ तेच लोक पोहोचू शकतात ज्यांना आध्यात्मिक ज्ञान प्राप्त आहे. शंभर गाव हे स्थान मानलं जातं जिथून भगवान कल्कीचा जन्म होईल आणि त्यांची यात्रा सुरू होईल. कल्कीचे रूप आणि कार्य.
कल्की अवतार एका महान योद्ध्याच्या रूपात वर्णन केले गेले आहे, जो घोड्यावर बसून पापींना नष्ट करेल. भगवान कल्कीचे हे रूप शास्त्रांमध्ये अत्यंत शक्तिशाली आणि तेजस्वी म्हणून सांगितले आहे. त्यांच्या हातात एक चमत्कारी तलवार असेल, जी सूर्याप्रमाणे तेजस्वी असेल. ही तलवार केवळ शारीरिकरित्या पापींना नष्ट करणार नाही, तर त्यांच्या मन आणि आत्म्याला शुद्ध करेल. कल्की अवताराचा मुख्य उद्देश फक्त पापांचा नाश करणे नाही, तर ते सत्य आणि धर्माची स्थापना करेल. त्याचे कार्य अधर्माचा नाश केल्यानंतर संसारात पुन्हा धर्म, सत्य आणि न्यायाची स्थापना करणे असे असेल. त्याच्या अवतारानंतर कलियुग संपेल आणि सत्ययुगाची सुरुवात होईल. हे युग सोनेरी युगाप्रमाणे असेल, जिथे माणसाने आणि प्रकृतीने एक समान संतुलन साधले जाईल. शंभर गाव आणि त्याचे रहस्य. शंभर गावाचा उल्लेख पुराणामध्ये केलेला आहे आणि ते एक रहस्यमय ठिकाण मानले जाते. हे गाव सामान्य नकाशावर दिसत नाही, कारण ते अदृश्य स्थान मानले जाते. असे मानले जाते की या गावात पोहोचणाऱ्याचा कोणताही मार्ग नाही. फक्त तेच लोक जाऊ शकतात ज्यांना आध्यात्मिक ज्ञान प्राप्त आहे. शंभर गाव हे स्थान भगवान कल्कीचे जन्मस्थान म्हणून मानले जाते, जिथून ते आपली यात्रा सुरू करणार आहेत आणि संसाराला पापांपासून मुक्त करतील. कल्कीचा संदेश. कल्की अवताराचा संदेश म्हणजे जेव्हा संसार भ्रष्ट होतो आणि अधर्म वाढतो, तेव्हा भगवान विष्णू स्वतः प्रकट होऊन संसाराला पुन्हा संतुलित करतात. हे संदेश आपल्याला हा शिकवतो की आपल्याला जीवनात कधीही हार मानू नये, कारण सत्य आणि धर्माचा मार्ग नेहमी विजय प्राप्त करतो. कल्की अवताराचा येणारा काळ सत्य आणि धर्माच्या पुनर्रचनेचा असतो. एक नवीन युगाची सुरुवात. कल्की अवताराच्या येण्याने सत्ययुगाची सुरुवात होईल. त्या युगात मानवतेला एक नवीन मार्ग मिळेल. हे युग पृथ्वीवर शांतता आणि समृद्धीचा काळ असेल, जिथे पाप आणि अधर्माचा नाश होईल, जिथे सत्य आणि धर्माचे पालन होईल. कल्की अवताराच्या येण्याने सर्व पाप संपतील आणि पृथ्वीवर एक नवे युग सुरू होईल. या काळात मानवता आपल्या सत्य रूपात प्रकट होईल आणि पाप आणि अधर्मापासून दूर राहून भगवान कल्कीच्या मार्गदर्शनाखाली धर्माची स्थापना करेल. यावेळी प्रत्येक व्यक्ती सत्य, प्रेम आणि विश्वासाने जीवन जगण्याचा संकल्प करेल.
काय आपण भगवान कल्कीच्या अवताराची साक्ष बनू? हे प्रश्न अजूनही एक रहस्य आहे. पण एक गोष्ट ठरलेली आहे की भगवान कल्की तेव्हाच प्रकट होतील जेव्हा पृथ्वीला त्यांची सर्वाधिक आवश्यकता असेल. आपण त्यांचे आगमन कधी होईल हे माहीत नाही, पण शास्त्रांच्या भविष्यवाणीने आपल्याला विश्वास दिला आहे की जेव्हा संसारात पाप आणि अधर्माचा प्रकोप वाढेल तेव्हा भगवान कल्की अवतार घेतील आणि त्यांचे कार्य संसाराला शुद्ध करणेच असेल. शंभर गाव आणि त्या गावाचे रहस्य, एक ऐतिहासिक आणि धार्मिक कथा. शंभर गाव हे एक अत्यंत रहस्यमय ठिकाण मानले जाते, ज्याची अनेक पिढ्यांपासून कथा प्रचलित आहे. शंभर गावाच्या अस्तित्वावर शंकेचे काही प्रमाण असले तरीही त्यांच्या संदर्भातील धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व प्रचंड आहे. हे गाव प्राचीन भारताच्या एक खोल आणि पवित्र ठिकाण आहे, ज्याचे अनेक धार्मिक ग्रंथात उल्लेख आहे. विशेषतः हिंदू धर्मातील पुराणांमध्ये शंभर गाव एक विशेष स्थान घेते आणि त्याच्या गूढतेमुळे आजही त्याचे रहस्य अनेक धर्मज्ञ आणि साधकांना आकर्षित करत असते. शंभर गाव स्थानिक आणि धार्मिक संदर्भ. शंभर गाव या ठिकाणाचे उल्लेख प्राचीन हिंदू ग्रंथामध्ये आढळतात. काही ग्रंथामध्ये असे म्हटले आहे की शंभर गाव हे एक अत्यंत पवित्र स्थळ होते, जिथे अनेक महान योगी, साधक आणि ऋषीमुनी बसले होते. त्यांचे ध्यान आणि साधना या ठिकाणी होते, ज्यामुळे हे गाव अत्यंत श्रद्धेचा आणि आध्यात्मिक उन्नतीचे केंद्र बनले होते. काही पुराणांमध्ये या गावाच्या स्थानाचे वर्णन असे आहे की हे गाव आदर्श समाज आणि धर्माच्या रक्षणासाठी महत्त्वपूर्ण ठिकाण होते. शंभर गावाचे रहस्य आज देखील पूर्णपणे उलगडलेले नाही, परंतु त्याचे धार्मिक महत्त्व सिद्ध होते, कारण येथे देवता आणि संतांचे आश्रयस्थान असायचे. हे गाव कधी अस्तित्वात होते याबद्दलचा अनेक कथे आणि विचारधारांनी लोकांच्या मनात गोंधळ केला आहे. काही लोक मानतात की शंभर गावाचा इतिहास एक गूढ कथा आहे, ज्यामध्ये या ठिकाणी असलेल्या एखाद्या प्राचीन धार्मिक आणि ऐतिहासिक संघर्षाचा संदर्भ असावा. आधुनिक काळात अनेक संशोधक आणि पुरातत्वज्ञानांनी शंभर गावची गोष्ट घेतली आहे, परंतु त्यांना एक विशिष्ट ठिकाण किंवा स्थलावर शंभर गाव कोठेच सापडलेले नाही. तरीही या गावच्या असण्याचा चर्चांमध्ये एक धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व सापडते, ज्यामुळे ते आध्यात्मिक शोधक आणि भूतपूर्व धार्मिक क्षेत्र म्हणून ओळखले जाते. हिंदू धर्माच्या पुराणानुसार शंभर गाव हे त्या ठिकाणचे प्रतीक आहे जिथून कल्की अवतार पृथ्वीवर अवतरणार आहेत.
कल्की अवतार जो विष्णूचा दहावा अवतार मानला जातो, त्याच्या आगमनाचे संकेत शंभर गावच्या संदर्भात आहेत. शंभर गावाहून कल्की अवतार पृथ्वीवरील अधर्माचा नाश करणार आहेत आणि सत्य आणि धर्माची पुनर्स्थापना करणार आहेत. म्हणजेच शंभर गाव एक महत्त्वपूर्ण स्थान आहे, जिथून एक नवे युग सुरू होईल. या ठिकाणावर शंभर गावात एकत्र येणारे संत, साधू आणि भविष्यवेत्ते कल्की अवताराचे स्वागत करणार आहेत. येथूनच एक सशक्त आणि आदर्श समाज निर्माण होईल. शंभर गावाचे आध्यात्मिक महत्त्व. धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून शंभर गावाचे एक अत्यंत महत्त्व आहे. हे गाव एक असे स्थळ आहे जिथे व्यक्ती आपल्या जीवनाच्या पवित्र मार्गाने प्रगती करत जातो. येथे एक आध्यात्मिक शुद्धता आणि आत्मज्ञान प्राप्त होईल. शंभर गावच्या संदर्भात असे मानले जाते की या ठिकाणी प्रवेश मिळणारा व्यक्ती आध्यात्मिक उन्नती प्राप्त करतात आणि त्यांचे जीवन धर्म आणि सत्याच्या मार्गावर नेले जाते. धर्माच्या या सशक्त मार्गाने शंभर गावाने मानवतेला आध्यात्मिक प्रेरणा दिली आहे आणि आजही ती प्रेरणा कायम आहे. शंभर गावच्या रहस्यांच्या आधारे जगातील अनेक लोकांनी त्यांचा जीवनमूल्य आणि आचारधर्म सुधारलेले आहेत. शंभर गावचे रहस्य आणि त्याची महत्ता हे एक महत्त्वपूर्ण धार्मिक संदेश देतात. ते सांगतात की जरी अधर्माचा प्रभाव पृथ्वीवर दिसत असला तरीही सत्य आणि धर्माचा विजय नक्कीच होईल. शंभर गावचे रहस्य आज देखील प्रकट होत नाही, पण हे एक संकेत आहे की कल्की अवतार हे पृथ्वीवर येऊन त्याच्या शक्तीने पाप आणि अधर्माचा नाश नक्की करणार आहेत. शंभर गावच्या दृष्टिकोनातून हे स्पष्ट होते की खरे परिवर्तन त्या व्यक्तींच्या जीवनात येईल ज्यांनी आध्यात्मिक साधनांची मागणी केली आहे. हे स्थान दर्शवते की सत्य, धर्म आणि आध्यात्मिक ज्ञानामुळेच आपला समाज प्रगती करू शकतो. शंभर गाव आणि त्याचे रहस्य हे केवळ भूतपूर्व इतिहास नाही, तर एक सशक्त आध्यात्मिक संदेश आहे. याच्या आधारे हे स्पष्ट होते की शंभर गाव हे एका आदर्श समाज आणि धर्माच्या पुनर्स्थापनेसाठी महत्त्वाचे आहे. शंभर गावच्या गूढतेत सापडलेला संदेश अत्यंत प्रेरणादायक आहे, कारण तो सांगतो की अधर्माचा अंत आणि धर्माची स्थापना केवळ देवतांच्या साहाय्याने आणि सत्याच्या मार्गावर चालणाऱ्यांच्या प्रयत्नानेच होईल. शंभर गावचे रहस्य आजही लोकांच्या मनात एक गूढतेची कथा म्हणून जिवंत आहे आणि त्याचे आध्यात्मिक महत्त्व आणि संदेश आजही लोकांच्या जीवनात लागू होतात.
कल्की अवताराची कथा आपल्याला हे शिकवते की जेव्हा अधर्म आणि पाप आपल्या उच्चतम बिंदूवर पोहोचतात, तेव्हा भगवान विष्णू दहावा अवतार घेतात आणि सत्य आणि धर्माची पुनर्रचना करतात. भगवान कल्कीच्या येण्याने सत्ययुगाची सुरुवात होईल आणि त्या युगात धर्म आणि सत्याचा साम्राज्य असेल. आज आपल्याला हे समजून घेण्याची गरज आहे की आपल्याला सत्य आणि धर्माच्या मार्गावर चालावेच लागेल, जेणेकरून आपण एक चांगला समाज निर्माण करू शकू. मित्रांनो, ही होती कल्की अवताराबद्दलची माहिती. मित्रांनो, तुम्हाला जर कल्की अवताराबद्दल अजून काही माहिती असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि माझ्या म्हणजे UTHINK twenty four चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.